आज एकादशीचा सुंदर दिवस. दोन्ही हात सावकाश स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. आज्ञा चक्रामधून विठोबा रखुमाईंना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोकं टेकून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, आपल्या पावनभूमीत असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा. बघा, यातील अमृता समान जल, त्याचा संबंध आपल्या शरीरामध्ये असलेल्या जलतत्वाशी, ज्याद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया दोन्ही सक्षम किडन्यांद्वारे अगदी व्यवस्थित सुरू आहे. जलतत्वाला आपण सक्षम करत आहोत. खूप आभार मानायचे. शरीरामध्ये ज्या ज्या ठिकाणी जलतत्व आहे त्या प्रत्येक थेंबाचे खूप आभार. केशरी प्रकाशामध्ये स्वाधिष्ठान चक्राला बघायचे. या ब्रह्मांडाची उत्पत्ती ज्यांच्याद्वारे झालेली आहे त्या ब्रह्मदेवांना आज्ञाचक्रातनं बघायचे. त्यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. त्यांचे खूप आभार. जलतत्व, चंद्रतत्व, चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्यायचा आणि वमचं उच्चारण करायचे. वम.
वम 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 वम. प्रत्येक श्वासासोबत वमरूपी वैश्विक शक्ती आपण ग्रहण करत आहोत. कल्पना करायची आहे, विठोबा रखुमाईंचे आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळतात. आजच्या सुंदर दिवशी सावकाश दोन्ही हात माकड हाडाच्या खालच्या टोकावर ठेवायचे. भगवा प्रकाश आपल्या मूलाधार चक्रावर बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेले मूलाधार चक्र, शरीराचा मूळ आधार ज्याच्यावर आहे, आपल्या शरीराचा पाया खूप सक्षम आहे. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. या देहरूपी मंदिरामध्ये आपण तृप्त आहोत ही भावना आपली दृढ होत आहे. रक्तधातूमधील प्रत्येक घटक छान काम करतोय. पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध दिवसेंदिवस दृढ होत आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे, जलतत्वाचे खूप आभार. वमद्वारे वम वम.
वम. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. या ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. कमरेखालचा प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा. कल्पना करायची आहे, भगव्या रंगामधली ऊर्जा आपल्या दोन्ही पायांमधून भरभरून वाहत आहे. आपले दोन्ही पाय अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. पायामधला प्रत्येक अवयव, प्रत्येक मिनिटाला तयार होणाऱ्या नवीन पेशी, प्रत्येक हाडांना, प्रत्येक स्नायूंना वम रूपी भरभरून ऊर्जा मिळत आहे. प्रत्येकामधील जलतत्व उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे बीजाक्षर वम द्वारे. वम वम वम. प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा. प्रत्येकाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत. या ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा.
अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यनारायणांचे खूप आभार. अग्नितत्वाद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. अन्नमय कोशामधला प्रत्येक अवयव, लिव्हर, दोन्ही इंटेस्टाईन, पँक्रियाज, सूक्ष्म अवयव, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा जातीये. मणिपूर चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना आज्ञा चक्रातनं बघा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. त्यांच्या आशीर्वादामुळे आपले अग्नितत्व उत्तमरित्या काम करत आहे. पंधरा दिवसाला येणारी एकादशी, ज्या वेळेस चंद्रग्रहाची स्थिती अशी असते की ज्याद्वारे आपल्याला कमीत कमी भूक लागते. बघा, लंघन पण आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे आहे, ज्याद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू राहते. अनादिकालापासून एकादशी आणि तिचे महत्त्व जणू काही भगवंतानी आपल्यासाठी सांगितले आहे की पंधरा दिवसांनी तुम्ही शरीराला पूर्ण आराम द्या, आपल्या अग्नितत्वाची काळजी घ्या, कमीत कमी आहार ग्रहण करा. जर उपास नसेल करू शकत तर तुम्ही भाताचे पूर्णपणे सेवन टाळा, ज्याद्वारे तुमचे अग्नितत्व अधिकाधिक उत्तमरित्या काम करेल. खूप आभार मानायचे सक्षम अग्नितत्वाचे वमद्वारे. वम वम वम. बघा, श्वास घेताना ज्या प्रकारे तुमची फुफ्फुसं फुगतायत त्याकडे लक्ष द्या. प्रत्येक श्वासाद्वारे तुमच्या दोन्ही फुफ्फुसांना भरपूर प्राणवायू मिळत आहे. श्वास सोडताना आपली फुफ्फुसे रिकामी होत आहेत. खूप आभार प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. भगव्या प्रकाशामध्ये आपल्या अनाहत चक्राला बघायचे. दुसऱ्यांविषयी असलेल्या विविध प्रकारच्या भावना, ज्यामध्ये फक्त चांगल्याच भावना आहेत, अशा आपल्या चांगल्या अंतःकरणाचे, सक्षम हृदयाचे खूप आभार मानायचे. वमद्वारे वम वम वम. रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया सक्षम हृदयामार्फत वायू तत्वाद्वारे अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम वायू तत्वाचे. आपल्या शरीरामध्ये जे विविध प्रकारचे वायू आहेत त्या सगळ्यांवर प्रभुत्व आहे श्री हनुमानजींचे. हनुमानजींना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा.
मनापासनं डोकं टेकवून त्यांना नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. विविध प्रकारचे वायू, प्राणवायू, समान वायू, अपान वायू, उदान वायू, व्यान वायू, या प्रत्येक वायूंद्वारे आपल्या शरीराचे काम अगदी व्यवस्थित सुरू आहे. बघा, प्रत्येक कणाकणामध्ये श्री भगवंत आहेत. श्रीकृष्णांना शुद्ध झालेल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार परमेश्वराचे प्रत्येक क्षणाला. वमद्वारे वम वम वम. सुंदर भगवा प्रकाश आपल्या अंतरंगामध्ये पडलेला आहे. त्या सुंदर भगव्या प्रकाशामध्ये विठोबा रखुमाईंना बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर घ्या. भगव्या प्रकाशामध्ये आपल्या स्वतःला बघा. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास. आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. खूप आभार मानायचे ह्या पवित्र मनुष्य योनीचे. या योनीमध्येच आपल्याला लक्षात येतंय की एकही क्षण वाया न घालवता आपल्या दोन्ही हातांद्वारे आपण चांगलीच चांगलीच कर्म करत आहोत. खूप आभार मानायचे.
या पवित्र मनुष्य योनीचे, आकाश तत्वाशी संबंधित ही पवित्र योनी, आकाशासारखे उच्च आपले विचार, निर्मळ आपले मन, त्याद्वारे ह्या शक्तीचे आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळत आहे. खूप आभार मानायचे आकाश तत्वाचे. आकाश तत्वामध्ये भगवंतांना बघायचा प्रयत्न करा. विश्वरूप असलेले श्री भगवंत बघा, पूर्ण आकाशभर सगळीकडे भगवंत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. वमद्वारे वम वम वम. आकाश तत्वरूपी विश्वामध्ये श्री विष्णूंचे विश्वरूप आपल्याला दिसत आहे. या विश्वरूपाला डोकं टेकून मनापासून नमस्कार. खूप आभार प्रत्येक क्षणाला त्यांचे. सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. शरीरामधल्या तीन महत्त्वाच्या नाड्या, इडा नाडी, चंद्र नाडी, पीडा नाडी, सूर्य नाडी आणि sushma Nadi जी माकड हाडाच्या आतमध्ये आहे, जिच्यावर आहेत सातही चक्र, त्या सातही चक्रांना आपण ऊर्जा देत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम सुषुम्ना नाडीचे वमद्वारे. वम वम.
आपली सातही चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. शरीरातल्या प्रत्येक अवयवामध्ये परमेश्वराचा वास, त्या परमेश्वरी तत्वाचे खूप आभार मानायचे. वमद्वारे वम वम. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. प्रत्येक अवयवाचे खूप आभार वमद्वारे. वम वम. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. सक्षम मनगटाचे खूप आभार मानायचे. कल्पनेमधून दोन्ही तळहातांवर ओम काढा, वम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार जलतत्वाचे वमद्वारे. वम वम. दोन्ही हातांद्वारे आपण चांगलीच कर्म करत आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. सगळ्या गुरूंचे खूप आभार. गुरुच्या स्थानी आज श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींना बघा. त्यांचेच रूप असलेले विठोबा रखुमाई यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. पवित्र आत्म्याशी संबंधित आज्ञाचक्र, पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. वमद्वारे भगवा प्रकाश आज्ञाचक्रावर बघा. वम वम वम. खूप आभार आपल्या पवित्र आत्म्याचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र आपण दोन्ही कानांद्वारे ऐकत आहोत. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार. वमद्वारे वम वम. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. या ब्रह्मांडात असलेल्या सगळ्या शक्तींचे आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर भरभरून आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार मानायचे सगळ्या शक्तींचे वमद्वारे. वम वम. सावकाश दोन्ही हात डोक्याच्या मागच्या बाजूने ठेवा. कल्पनेमधून रेकीची चिन्ह दोन्ही मेंदूंवर काढा. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार. वमद्वारे वम वम वम. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक मध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा.
रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. आज्ञाचक्रामधून श्री विष्णूंचे विश्वरूप बघण्याचा प्रयत्न करा. त्या विश्वरूपाला डोकं टेकवून साष्टांग दंडवत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. बघा, भगवंताचे आशीर्वादाचे हात आपल्या डोक्यावर आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. दत्तगुरु माऊलींचे खूप आभार. श्री स्वामी समर्थांचे खूप आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळत आहेत. सगळ्यांचे कल्याण.